Hukkeri तालुक्यातील निडसोशी येथील श्री Durudundeshwar मठाच्या गादीसंबंधी वरिष्ठ व कनिष्ठ श्रींमध्ये गेल्या काही दिवसांपासून संघर्ष सुरू होता. गादीसाठी कनिष्ठ श्री निजलिंगेश्वर स्वामीजी यांनी गेल्या महिन्याभरापासून उपोषण सत्याग्रह सुरू केला होता. मात्र या उपोषणाला आता तात्पुरती विश्रांती मिळालेली आहे. बुधवारी संध्याकाळी बेळगाव येथे लिंगायत समाजाचे नेते व माजी राज्यसभा सदस्य प्रभाकर कोरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कोणताही अंतिम निर्णय होऊ न शकल्यामुळे सर्व नेत्यांनी निजलिंगेश्वर श्रींचे आमरण उपोषण थांबवण्याचा निर्णय घेतला आणि निडसोशी मठात येऊन श्रींना मन वळवून त्यांना फळ रस पाजून उपोषण समाप्त करण्यात आले. यावेळी माजी राज्यसभा सदस्य प्रभाकर कोरे, आमदार गणेश हुक्केरी, माजी मंत्री AB Patil, माजी खासदार Ramesh Katti, राज्यसभा सदस्य इराण्णा कडाडी, महांतेश कवटगीमठ, संगम शुगरचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. Sachin Kamble, K M M Marathi, Hukkeri.